ताई.
हं, श्री स्वामी समर्थाई.
ताई, आपल्याला नाव सांगायचं आहे.
माझं नाव रेखा जगताप, पुणे.
हं, पुण्यातून.
हं, हं.
आपल्याला अनुभव कोणता आला आणि कोणत्या दादांची सेवा घेतली ताई?
अजितदादांची घेतली होती.
हं, काय अनुभव आला आपल्याला शेअर करा.
मला झोपच येत नव्हती रात्रभर, तीन तीन वाजेपर्यंत रोज रोजची झोप.
किती दिवस झाले?
हं?
किती दिवस?
मला मला खूप वर्षापासून झोप येत नव्हती ताई.
हं, हं, हं.
हां, तर मला खूप वर्षापासून रात्रभर झोप येत नव्हती आणि मग तीन वाजले तरी मला वाटायचं अजून तीन वाजले, झोप आली नाही आणि सकाळी लवकर उठून डबा करायचा, सगळं घरचं काम करायचं, आवरायचं, कसं करायचं ही काळजी राहायची आणि मग झोप लागत नव्हती.
हं, हं. हं,
पण दादा अजितदादांनी मला तो उपाय सांगितला आणि आपल्या ग्रुपवरती शेअर केला, झोप येत नसेल तर हा उपाय करा म्हणून.
हं.
अकरा रुद्राक्ष नाही का उशीखाली घेऊन झोपायचं. आणि मग ते मी काल मार्केटमध्ये गेले मंडईमध्ये आणि मला तिथं रुद्राक्ष दिसले, पटकन तो उपाय आठवला आणि मग मी तो रुद्राक्ष घेतले आणि मग मॅसेज बघितले, अकरा पाचमुखी पाचमुखी रुद्राक्ष होते.
हं, हं, हं. हं, हं. किती मोठे रुद्राक्ष होते? किती मोठे रुद्राक्ष?
मग मी मॅसेज बघितले किती घ्यायचे, पाच घ्यायचे अकरा, ते बघितले आणि मग अकरा रुद्राक्ष घेतले आणि मग घरी आले आणि मग रात्री झोपताना लक्षात आलं की म्हणलं अरे आपल्याला रुद्राक्ष घेऊन झोपायचे मग उशीखाली, म्हणून मग ते मी
बर. हं. तर फक्त घेऊन झोपायचे होते.
हां फक्त घेऊन झोपायचे होते. मग ते रुद्राक्ष इकडं तिकडं पडतील म्हणून एका धाग्यामध्ये ओवून ते अकरा माळ केली मी अकरा रुद्राक्षांची आणि उशीखाली घेऊन झोपले.
हं, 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 हं.
तर मला लगेच म्हणजे दहा पंधरा मिनिटामध्ये एवढी छान झोप लागायली होती.
हं.
पण दोन वेळेस मला हां इतकं म्हणजे मला कधीच झोप लागत नाही एवढ्या लवकर पडल्या पडल्या.
किती छान.
आणि मग माझ्या मुलीनं मला धक्का देऊन उठवलं परत, तिच्यामुळं मला खूप झोप डिस्टर्ब होते सारखी आणि मग नंतर झोपच येत नव्हते.
हं.
मग परत दोन वेळेस झालं असं. परत एक वेळेस मला झोप लागत होती, मी दचकून उठले जोरात अशी आणि नंतर ना परत झोप लागली.
हं.
परत मग अजून एकदा जागी झाले दार वाजल्यामुळं.
हं. हं.
परत अर्धा तास झोप नाही लागली, पण नंतर ना परत मला झोप लागली एवढी छान की सकाळी सातला जाग आली मला एवढं.
छान, छान.
आणि सकाळी उठल्यावर मग मला नाही का आळस, कंटाळवाणा, काही काम करावं वाटायचं नाही, एका जागीच बसून राहावं वाटायचं. मग मी हलतच नव्हते एका जागेवर बसले खूप वेळ.
हं, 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 हं.
तर मग बाकीचं काम असायचं पण मलाच ठीक वाटत नाही, मनाला प्रसन्न वाटत नाही, तर उठून काय करायचं म्हणून मी तशीच बसून राहायचे.
हं.
उठले तरी एका जागी बसून राहायचे.
बर, बर.
आणि मग आता उठले तर नाही का तोंड धुतलं, फ्रेश वाटतंय, म्हणजे मला अजिबात आळस असं वाटतच नाही बिलकुल, पण फ्रेश वाटतंय.
खूप छान.
आणि मला मग आधी असं काळजी वाटायची की नंतर कसं काम करायचं आपण, रोजचं असंच जीवन आपलं चाललं तर दिवसभर नाही का.
बरोबर.
मग मी सगळं काम, मुलीचा डबा ते करायचं, घरातलं आवरायचं आणि आंघोळ नाश्ता झालं, सगळं आवरलं काम की जाऊन झोपून जायचे मी.
हं.
मग अकरा वाजता उठायचे, असं करायचे मी.
हं.
अकरा बारा वाजता उठायचे आणि राहिलेलं काम मग तिथून पुढे आवरायचे. त्यामुळं मला दिवस दुसऱ्या कामामध्ये ना कुठल्याच वेळ पुरत नव्हता.
हं, हं, हं.
सगळं फक्त जेवण करण्यात आणि सगळ्यांना जेवायला वाढण्यात एवढाच वेळ जायचा.
हं.
मग मी टेलरिंगचं काम करते, तर मग माझ्याकडे ब्लाऊज, साड्या पिको फॉलला असतात, ते पण काम होत नव्हतं मला.
हं. बरं.
गिरायकाचे जवळजवळ सहा महिने वर्षभर माझ्याकडे कपडे पडून असायचे. कसे तरी साडी पिको फॉलची मी एक दोन दिवसात, चार दिवसात, आठ दिवसात असे देऊन टाकायचे.
असं बरं. बरं.
मग सगळे गिराईक ओरडत होते. मग म्हणलं जाऊ दे, आपल्याला होतच नाही तर कशाला, मग घ्यायचंच नाही, म्हणून मी घ्यायचं बंद केलं होतं.
हं.
म्हणजे एवढा आळस मला नाही का आधी.
मग तुम्हाला दोन तीन वर्षापासून हा त्रास आहे. तुम्ही काय उपचार केला होता बाहेरचे?
हो, काहीच नाही केलं, काहीच नाही. फक्त झोपेच्या डॉक्टरांना दाखवलं, म्हणजे म्हणलं माझी वहिनी पण डॉक्टर आहे, मला झोप येत नाही.
बरं. हं.
मग त्यांनी मला झोपेच्या गोळ्या सांगितल्या तर होमिओपॅथी, मग दोन वेळेस घेतल्या.
हं.
त्यांनी म्हणल्या होत्या एक महिना कोर्स करा, एक महिना केला, पण तरी मला परत त्रास चालू झाला.
हं.
झोपेच्या गोळ्या घेतल्या की दुसऱ्या दिवशी दिवसभर फुल झोप राहायची आणि मग परत तसंच, आणि लवकर झोप पण लागत नव्हती.
हं.
गोळ्या घेऊन पण मला रात्रभर झोप लागत नव्हती, शेवटी दिवसात झोप लागायची.
बरं, बरं. हां. हं, हं.
आणि मग दोन वर्षापूर्वी मी एक महिन्याचा कोर्स केला. नंतर ना आत्ता ह्या उन्हाळ्यामध्ये पण मी दोन महिन्याचा कोर्स केला. त्यांनी तीन सांगितले पण मी दोन केले.
बरं.
पण तरी मला काय जाणवत होतं, रात्रभर झोप नाही आणि दिवसभर झोप लागायची.
हं.
मग शेवटी आपला दिवस वायाच चाललाय ना हा दिवसभर झोपून, असं मनाला फील व्हायचं.
हं.
आणि मग काम कसं होणार हे वाटायचं. पण मग दादानी हा इतका सोपा चांगला उपाय सांगितला, मग म्हणलं करून तरी बघावं ह्याला काय, आपल्याला फक्त रुद्राक्ष घ्यायचे आहेत बाहेरून, असं म्हणून मग मी केले.
हो, हो, हो.
तर इतकं छान अनुभव आला एका दिवसातच मला.
छान, छान ताई.
तर मग असंच मला रोज झालं तर मला मी दिवसभराचे माझे कामं म्हणजे अतिउत्साहानं छान करेल ना, असं मला हो खूप छान अनुभव आला.
हो, हो, चांगला अनुभव आहे ताई.
म्हणून मी दादाला लगेच अनुभव शेअर केला ताई.
हो.
Thank you.
आता तुमचा अनुभव ताई, हा अनुभव तुमचा युट्यूबला मी शेअर करतो.
हो,
श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी.
धन्यवाद.